Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. अर्जुन सलगर निवडून आल्यानंतर लोकसभेत कायदे करण्यासाठी पुढील पुढीलप्रमाणे विधेयक मांडतील. दोन हजार चार सालापासून कुणबी मराठा व कुणबी म मराठा कुणबी अशा प्रकारची खोटी कुणबी प्रमाणपत्र देण्याचं सुरू झालेले आहे. माननीय मुख्यमंत्री शिंदे यांनी निजामांच्या कागदपत्रातून खोट्या नोंदी तयार करून खोटी कुणबी प्रमाणपत्रे दिलेली आहेत. ही सर्व खोटी कुणबी प्रमाणपत्रे रद्द करण्यासाठी कायदा केला जाईल. दर दहा वर्षांनी जातनिहाय जनगणना करणारा कायदा केला जावा. तसेच दलित, ओबीसी व आदिवासींना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण व बजेटमध्ये हिस्सा मिळावा यासाठी कायदा करणे. तसेच मायक्रो ओबीसींना न्याय देणारा राहाणी आयोगाच्या अंमलबजावणीचा कायदा करणे. आरक्षणासारख्या सर्व उपक्रमांमध्ये दलित, ओबीसी, आदिवासी व मायनॉरिटीज महिलांना पन्नास टक्के हिस्सा देणारा कायदा केला जाईल. शेतकऱ्यांसाठी स्वामीनाथन अहवालाच्या अंमलबजावणी करणारा कायदा केला जाईल. ई व्ही एम मुक्त निवडणुका करण्यासाठी बॅलेट पेपरवर निवडणुका करण्याचा कायदा केला जाईल. इलेक्टोरल बॉन्ड रद्द करण्याचा कायदा करून भ्रष्टाचारमुक्त निवडणुका करण्याचा कायदा केला जाईल. आजवर झालेले सर्व कामगार विरोधी कायदे रद्द करणारा कायदा करण्यात येईल. अशा प्रकारचे कायदे करण्याचे ठोस आश्वासन देणारा ओबीसी राजकीय आघाडी हा एकमेव पक्ष आहे. ओबीसींच्या हक्कांसाठी रस्त्यावरची शासकीय व न्यायालयीन लढाई लढणारा एकमेव पक्ष म्हणजे ओबीसी राजकीय आघाडी आहे. त्यामुळे ओबीसी, दलित, आदिवासी व मायनॉरिटीज जनतेनं ओबीसी राजकीय आघाडीचे अधिकृत उमेदवार अर्जुन सलगर यांना सात मे रोजी बुद्धिबळपट या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी निवडून देण्याचं आवाहन करण्यात येत आहे. या पत्रकार परिषदेला उमेदवार अर्जुन सलगर उपस्थित होते.
सगळं ओबीसीचं आरक्षण मराठ्यांच्या घशामध्ये घातलेलं आहे. ते ओबीसी आरक्षण जर परत मिळवायचे असेल तर ओबीसींच्या संघटनांच्या आधारावर किंवा इतर कुठल्याही प्रस्थापित पक्षांचा आधार न घेता स्वतंत्रपणे ओबीसी उमेदवार म्हणून अर्जुनदादा सलगर निवडणुकीला उभे आहेत. ते निवडून आल्यानंतर लोकसभेमध्ये ओबीसींचं नष्ट झालेलं आरक्षण परत मिळवण्यासाठी विधेयक मांडतील, तसा कायदा करतील आणि ओबीसीचं आरक्षण ओबीसींना परत मिळवून देतील. खोटी जात प्रमाणपत्र महाराष्ट्रामध्ये जी मोठ्या प्रमाणात वाटप केली गेलेली आहे, खोटी कुणबी प्रमाणपत्र मराठ्यांना जी दिली गेलेली आहे ती सगळी खोटी कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याचा कायदा करून ओबीसींचं गेलेलं आरक्षण परत मिळवण्यासाठी अर्जुनदादा सलगर हे प्रयत्न करतील. त्याचप्रमाणे जातनिहाय जनगणना करणे, त्याचप्रमाणे रोहिणी आयोगाची अंमलबजावणी करणे, स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करणे, ही सगळी S C S T O B C minority जनतेच्या जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी ही सगळी कामं अर्जुनदादा सलगर लोकसभेमध्ये गेल्यानंतर करतील याबद्दल आम्हाला खात्री आहे. उस्मानाबाद धाराशिव मतदारसंघातील जनतेला आम्ही आवाहन करतो आहोत की त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा. धन्यवाद. या पुढे.
थोडक्यात.
मी शंकरराव लिंगे मी शंकरराव लिंगे, राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन राष्ट्रीय अध्यक्ष. उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे ओबीसीचे जे उमेदवार आहेत ते आमचे अर्जुनदादा सलगर यांना ओबीसी समाजाने प्रचंड बहुमताने निवडून द्यावे असे आवाहन मी करत आहे. याचे कारण आत्ताच गेलेले आपले आरक्षण किंवा आपल्या सार्वजनिक आपल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थामधलं जे आरक्षण आहे ते चाळीस टक्क्यांनी कमी झालेले आहे आणि ते सध्या स्थगित केलेले आहे, त्यांच्या निवडणुका होत नाहीत. आणि आपलं गेलेलं आरक्षण परत मिळवण्यासाठी जो संसदेमध्ये आवाज उठवायचा आहे, जो कायदा करायचा आहे, त्यासाठी अर्जुनदादा हे ओबीसीचं प्रामाणिकपणे काम करतील म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा देत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जे सरकार अन्याय करत आहे, Sukre justice Sukre committee, Shinde committee, Bhosale committee यांनी जो अहवाल दिलेला आहे तो अहवाल रद्द करण्यासाठी केंद्रामध्ये आवाज उठवतील, त्यासाठी आम्ही पाठिंबा देत आहे. धन्यवाद.
दादा
तुम्ही मागे.
एक. हां.
नमस्कार, मी अर्जुन सलगर, ओबीसी बहुजन पार्टी पुरस्कृत अपक्ष उमेदवार. मी धाराशिव लोकसभेमध्ये धाराशिव जिल्ह्याचा दुष् कायमस्वरूपी दुष्काळ निवारण करण्या दुष्काळ निवारण करण्यासाठी, ओबीसीची जातनिहाय जनगणना करण्यासाठी, ओबीसीमधील अतिक्रमण थांबवण्यासाठी, धनगर समाजाच्या एस टीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी, धाराशिव जिल्ह्यामध्ये अद्ययावत आरोग्य सेवा उपलब्ध करण्यासाठी, दर्जेदार शिक्षण संस्था निर्माण करण्यासाठी, द धाराशिव जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी लोकसभेला उभा आहे. बांधवांनो, आज महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजावर खूप मोठं संकट आलेलं आहे आणि त्या संकटाचं नाव आहे मनोज जरांगे. आणि मनोज मनोज जरांगेचे समर्थक हे ओमराजे निंबाळकर आणि अर्चना राणा जगजितसिंग पाटील हे दोघंही मनोज जरांगेचे समर्थक आहेत. यांना मतदान देऊन ओबीसी समाजाने स्वतः स्वतःवर बालंट ओढून घेऊ नये. मला मतदान केल्यास ओबीसीच्या आरक्षणासाठी मी जीवामध्ये प्राण असेल तोपर्यंत लढत राहील. धन्यवाद.
फोन कर.
नंबर मला.
गेल्या वीस पंचवीस वर्षापासून ओबीसी चळवळीमध्ये काम करत आहेत आणि ओबीसीच्या प्रश्नांवर आंदोलनं करणे, संघर्ष करणे, त्याचप्रमाणे ओबीसीच्या प्रश्नांवर निवडणुका लढवणे, अशा प्रकारे अर्जुनदादा सलगर हे ओबीसी चळवळीशी गेल्या वीस पंच वीस पंचवीस वर्षापासून संबंधित आहेत आणि अशा उमेदवाराला ओबीसी राजकीय आघाडीतर्फे आम्ही पाठिंबा देत आहोत.
पंखा बंद करा,
शिंदे फडणवीस सरकारने, अरे बोलणं बंद करावं, काय तो तोंड बंद ठेवून काम करता येतं ना.
लाईट लावा.
शिंदे फडणवीस सरकारने ओबीसीचं आरक्षण मराठ्यांच्या खिशात टाकून ते नष्ट केलेलं आहे. जवळजवळ नव्याण्णव टक्के मराठ्यांच्या घरामध्ये खोटी कुणबी प्रमाणपत्र शिंदे सरकारने घरपोच केलेले आहे. त्यामुळे आजच्या घडीला नव्याण्णव टक्के मराठा हे ओबीसी झालेले आहेत खोटं कुणबी प्रमाणपत्र घेऊन. उद्या जर महाराष्ट्रात नोकर भरती सुरू झाली तर उद्यापासून होणाऱ्या सगळ्या नोकर भरतींमध्ये खोटे कुणबी प्रमाणपत्र धारक खोटे ओबीसी म्हणून मराठा लोक तिथे ओबीसीच्या सत्तावीस टक्के जागांवर अर्ज करतील आणि ओबीसींचं सर्व सत्तावीस टक्के आरक्षण ते फस्त करतील. खऱ्या कुणब्याला, खऱ्या ओबीसीला शिपायाची सुद्धा नोकरी ते आता मिळू देणार नाही. अशा परिस्थितीमध्ये हे नष्ट झालेलं ओबीसी आरक्षण जे शैक्षणिक आहे, जे सामाजिक आहे, जे नोकऱ्यांमधलं आहे ते तर नष्ट झालेलंच आहे, परंतु तीन वर्षापूर्वी ओबीसीचं राजकीय आरक्षणसुद्धा इम्पिरिकल डेटाच्या नावाखाली नष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता ओबीसीजवळ राजकीय आरक्षण नाही, सामाजिक आरक्षण नाही, शैक्षणिक आरक्षण नाही, नोकऱ्यांमधलंही आरक्षण नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये हे गेलेलं ओबीसी आरक्षण जर परत मिळवायचं असेल तर ओबीसींना ओबीसींच्या स्वतःच्या पायावर उभं राहून निवडणुका लढवाव्या लागतील, ओबीसींच्या प्रश्नांवर निवडणुका लढवाव्या लागतील आणि संसदेमध्ये, विधानसभेमध्ये ओबीसीच्या गेलेल्या आरक्षणावर आवाज उठवावा लागेल. खोटे जात प्रमाणपत्र रद्द करण्याचा कायदा करून हे गेलेलं ओबीसी आरक्षण परत मिळवता येऊ शकतं. ओबीसी राजकीय आघाडीच्या पाठिंब्याने निवडणूक लढवणारे अर्जुनदादा सलगर हे खासदार म्हणून खासदार म्हणून निवडून आल्यावर लोकसभेच्या पहिल्याच अधिवेशनामध्ये भारतभर जी काही खोटी जात प्रमाणपत्र वाटप केली गेली आहेत दलित, आदिवासी, ओबीसी कॅटेगरीमध्ये सुद्धा, ही सगळी खोटी जात प्रमाणपत्र रद्द करण्याचा कायदा ते लोकसभेच्या पहिल्याच अधिवेशनात मांडतील, तो मंजूर करून घेतील आणि अशा प्रकारे ओबीसी, दलित, आदिवासी या सगळ्याच कॅटेगरीचं आरक्षण वाचवण्याचा ते प्रयत्न करतील. त्यानंतर जातनिहाय जनगणनेचा कायदा करतील, जेणेकरून दर दहा वर्षांनी होणाऱ्या जनगणनेमध्ये जातनिहाय जनगणना करणे शासनाला भाग पडेल. तर जातनिहाय जनगणनेचा कायदा करणे, त्यानंतर पन्नास टक्के स्त्रियांना सर्व क्षेत्रामध्ये पन्नास टक्के हिस्सा देणे, त्यानंतर मायक्रो ओबीसी जातींना न्याय देण्यासाठी म्हणजे नावी, धोबी, सुतार, शिंपी या ज्या मायक्रो जाती आहेत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी कर्पुरी ठाकूर फॉर्म्युलाप्रमाणे रोहिणी आयोगाची अंमलबजावणी करण्यासाठी कायदा करणे, त्यानंतर स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करून शेतकऱ्यांना न्याय देणे, गेल्या दहा वर्षामध्ये कामगारांच्या विरोधात कायदे करण्यात आलेले आहेत ते सर्व कायदे नष्ट करण्यासाठी नवा क्रांतिकारक कायदा तयार करणे, अशा प्रकारे शोषित, पीडित, वंचित जातीच्या आणि वर्गाच्या लोकांसाठी काम करण्यासाठी, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी अर्जुनदादा सलगर हे प्रयत्न करणार आहेत. आणि म्हणून धाराशिव उस्मानाबाद मतदारसंघातील S C, S T, O B C आणि मायनॉरिटीज जनतेला आम्ही आवाहन करतो आहोत की ओबीसी राजकीय आघाडीच्या पाठिंब्याने निवडणूक लढवणारे अर्जुनदादा सलगर यांना प्रचंड बहुमतांनी निवडून द्यावे अशी विनंती आम्ही करतो आहोत.
एक महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्यावेळेला देश स्वतंत्र झाला त्यावेळेला पहिल्यांदा जो कायदा केलेला आहे तो कायदा म्हणजे जातनिहाय जनगणना बंद करण्याचा कायदा केलेला आहे, तो काँग्रेसने केलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी कालेलकर आयोग, मंडल आयोग याला सुद्धा विरोधच केलेला आहे. आणि आत्ता जे काँग्रेस असेल, उबाठा असेल किंवा राष्ट्रवादी पवार गट असेल, या सगळ्यांनी जरांगे पाटलाला मदत केलेली आहे. प्रत्येकजण तिथं त्यांच्या पेंडालमध्ये जाऊन भेटून आलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून ओबीसीवर दहशत टाकण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. त्यामध्ये बीडमध्ये ओबीसीचे दुकानं जाळलेले आहेत, ओबीसीचे धंदे उद्ध्वस्त केलेले आहेत, ओबीसीच्या नेत्यावर गलिच्छ भाषेमध्ये हल्ला केलेला आहे आणि ओबीसीवर एक दबाव टाकून ओबीसीमध्येच आरक्षण पाहिजे हे बेकायदेशीर त्यांची मागणी आहे आणि या बेकायदेशीर मागणीला हे शिंदे फडणवीस सरकार आहे ते रात्री बारा बारा एक एक वाजता दोन दोन वाजता जी आर काढून त्यांची मागणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. त्या सगळ्या बेकायदेशीर आहेत, कारण मराठा समाज हा आतापर्यंत आठ आयोग झाले यांनी नाकारलेला आहे की मराठा समाज हा मागासवर्गीय नाही, त्यांनी मागास पण भोगलेलं नाही. मागासवर्गीय हे क्या आर्थिक निकषावर मागासवर्ग होत नाही. आता जे सुक्रे कमिटी आहे, सुक्रे कमिटीमध्ये जस्टिस सुक्रे कमिटीमध्ये सर्व मराठा सदस्य आहेत आणि ओबीसीचे जेवढे सदस्य होते किंवा मागासवर्गीयचे सदस्य होते त्यांनी सगळ्यांचे राजीनामे घेतलेले आहेत, राजीनामे दिलेले आहेत अध्यक्षासहित. म्हणून हा मराठा आयोग आणि पूर्वदर्शी सुक्रे साहेब जे आहेत ते जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये सक्रिय तिथं जाऊन त्यांना मदत त्यांनी केलेली आहे. मग पूर्वदर्शी जर हे सक्रिय असतील तर मग हे सर्वेक्षण कसं केलं जातं? सर्वेक्षणामध्ये दीडशे प्रश्न होते आणि दीडशे प्रश्न विचारायला कमीत कमी दीडशे प्रश्नाचे उत्तर लिहायला दीड तास लागतो आणि एका एका माणसाने पन्नास पन्नास लोकांचे सर्वेक्षण एका एका दिवशी केलेलं आहे. म्हणजे हे कसं काय केलं ह्याचं काय गणित उलगडत नाही. म्हणजे आणि ज्याच्याकडे गाडी आहे त्याची गाडी नाही लिहिलेली, घर आहे स्लॅबचं स्लॅबचं नाही लिहिलेलं, पत्र्याचं आहे, काडाचं आहे, कुडाचं आहे, अशी सगळी खोटी माहिती गोळा करून त्यांना खोटं प्रमाणपत्र देण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो त्यांचा प्रयत्न दहा टक्के जादा दिलेला आहे. पन्नास टक्क्यापेक्षा जास्त दहा टक्के दिल्यामुळे ते टिकणार नाही. तर हे सरकार मराठा समाजाचीही फसवणूक करत आहे आणि ओबीसी समाजाचीही फसवणूक करत आहे. तर या दोघांवर इलाज करायचा असेल तर आपल्याला पत्रकार बंधूंना माझी एक विनंती आहे की आरक्षण जर कमी करायचं असेल किंवा आरक्षण मागणाऱ्यांची संख्या कमी करायची असेल तर पहिलं के जी ते पी जी शिक्षण जे आहे ते सर्वांना मोफत आणि सक्तीचं केलं पाहिजे. त्याचबरोबर जो शेतकरी आहे यांनी आता आत्महत्या वगैरे त्यात दाखवलेल्या आहेत, आर्थिक निकष आहेत त्याच्यामध्ये, हे आत्महत्या करू नये म्हणून शेतकऱ्याला वीज, पाणी, खते, बी बियाणे हे मोफत दिलं पाहिजे. कर्ज पुरवठा हा बिनव्याजी केला पाहिजे आणि त्याच्या उत्पादनाला स्वामीनाथन आयोगाप्रमाणे पन्नास टक्के उत्पादन खर्चाच्या वर हमी भाव दिला पाहिजे, त्याच्या जमिनीच्या किमती धरून, त्याचं व्याज धरून. त्याशिवाय जो आपला मोठा खर्च होतो तो खर्च म्हणजे दवाखान्याचा खर्च होतो. त्यासाठी सर्व दवाखाने ह्याचं राष्ट्रीयकरण करून प्रत्येकाला मोफत आरोग्य सेवा दिली पाहिजे. कोणताही आजार असू द्या, कितीही पैशाचा आजार असू द्या, ह्या तीन गोष्टी जर सरकारने केल्या तर आरक्षणाचं प्रमाण कमी होईल, आरक्षण मागणाऱ्यांचं प्रमाण कमी होईल आणि या शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या भारत देशामध्ये पावसाचं पाणी जे आहे ते दरवर्षी एक लाख एक्केचाळीस हजार टी एम सी पाणी पडतं. त्यातलं फक्त चाळीस हजार टी एम सी आत्तापर्यंत पाणी अडवलेलं आहे आणि पंच्याहत्तर हजार टी एम सी पाणी हे हवेत बाष्पीभवन होऊन जात आहे. तर राहिलेलं आणखी तीस चाळीस हजार टी एम सी पाणी अडवलं तर सगळा भारत सुजलाम सुफलाम होईल. त्याच्यासाठी नद्याजोड जो प्रकल्प आहे तो प्रामुख्यानं घेतला पाहिजे आणि सिंचनाची जी रखडलेली जी कामं आहेत ती कामं पूर्ण करून या मराठवाड्याला, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे पाणी पडते ते सगळं पाणी वळवणं किंवा उत्तर भारतामध्ये पाणी जे किंवा पूर्व भारतामध्ये आसामकडे जो मोठा पाऊस पडतो ते पाणी वाहून जातं, ते पूर्ण पाणी आपल्याला शेतीला जर वळवलं तर हा भारत कधीच सुफलाम सुफलाम होईल. तर त्यासाठी पूर्णपणे जे काम करायचं ते करत नाहीत आणि व्यतिरिक्त कामावर त्याचे पैसे वळवले जातात. आता जातनिहाय जनगणना जन जनगणनेचा जो प्रश्न आहे तर त्यासाठी मागासवर्गीय आयोगाने फक्त पाचशे कोटीची मागणी केली होती आणि मराठा आयोगाला फक्त मराठा समाजाचं सर्वेक्षण करण्यासाठी तीनशे साठ कोटी रुपये खर्च केले एका समाजाचं सर्वेक्षण करण्यासाठी. तर ही सगळ्या समाजाचं केलं असतं तर फक्त पाचशे कोटीमध्ये सगळ्या समाजाचं झालं असतं. तर हे सरकार जाणून बुजून जातनिहाय जनगणना करत नाही किंवा एम्पिरिकल डाटा देत नाही आणि ओबीसीचं सर्व आरक्षण हे वासनात गुंडाळून ठेवण्याचा जो कार्यक्रम केला आहे तर त्यासाठी ओबीसीना सर्व जातीमधील धर्मामधील सर्व ओबीसीना माझं आव्हान आहे, विनंती आहे की आत्ता जे आमचे अर्जुन सलगर, अर्जुनदादा सलगर हे या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये उभे आहेत, त्यांना आरक्षणधारकांनी या आरक्षणधारकांनाच मतदान केलं पाहिजे, म्हणजे ओबीसीनी ओबीसीनाच मतदान केलं पाहिजे. एस सी एस टी जे आहेत त्यांनी सुद्धा ओबीसीना मतदान केलं पाहिजे आणि प्रस्थापित जे उमेदवार आहेत त्यांना अजिबात मतदान दिलं नाही पाहिजे. कारण संसदेमध्ये आणि विधानसभेमध्ये एक मतानं त्यांनी ठराव पास केलेला आहे मराठा समाजाला आरक्षण द्यावं म्हणून. मराठा समाजाला आरक्षण जर तो मागासवर्गीय असेल तर त्याला हरकत नाही, परंतु मागासवर्गीय ठरतच नाही. दहा आयोग झालेले आहेत, कोर्टात सुद्धा आता पाच मे दोन हजार एकवीस साली निकाल आलेला आहे की मराठा मराठा कुणबी कुणबी मराठा हे मागासवर्गीय नाहीत म्हणून जय डॉक्टर जयश्री पाटील ॲडव्होकेट आणि महाराष्ट्र सरकार यांच्यामधला जो खटला आहे, त्या खटल्यामध्ये पाच मे दोन हजार एकवीसला निकाल दिलेला आहे की हे मराठा समाज मागासवर्गीय नसल्यामुळे यांना आरक्षण देऊ नये. पूर्वी पण मराठा समाज हा मागासवर्गीय नव्हता, कारण त्यांनी मागासवर्गीय पण भोगलेलेच नाही. कुणबी हा फक्त कोकणात आहे आणि कोकणातला कुणबी हा अनटचेबल आहे. अनटचेबल म्हणजे डोंगरात आणि सर्व आदिवासी सारखा राहतो, त्यांना सोयी सवलतीपासून तो वंचित आहे. तर त्याला पाणी भरायला सुद्धा जायचं म्हटलं तर शहाण्णव कोळी मराठ्याच्या ज्या जमिनी आहेत त्या पठारावर खाली कोकणाच्या तळ तळमाथ्यावर आहेत, तळात आहेत, तिकडं जावं लागतं. आणि त्यांची ज्या शेती आहेत त्या शेतीवर हे मजूर म्हणून काम करतात, पोती घेऊन काम करतात, स्वतःची शेती नाही. कुणबीचा अर्थ आहे शेतमजूर. हे इनामदार, जागीरदार, वतनदार किंवा जमीनदार हे कुणबी नाहीत. परंतु निजामामध्ये अशी झालेलं आहे की प्रत्येकाला ज्याच्या नावावर जमीन आहे त्याला कुणबी म्हटलेलं आहे. आणि त्या कुणबीमध्ये मग तो एस सीचा असेल, एस टीचा असेल किंवा ओबीसीचा असेल किंवा क्षत्रिय असेल किंवा वैश्य असेल किंवा ब्राह्मण असेल, प्रत्येकाच्या नावावर जमिनीच्या पुढं कुणबी लिहिलेलं आहे. मग सर्वच जर कुणबी असेल तर मग ते सर्व जर कुणबी आले तर ह्या ओबीसी मधलं सर्वच आरक्षण खलास होईल. आणि त्यानंतर जरांगे पाटलांची जी माग,
आपण लोकसभेच्या अनुषंगाने थोडक्यात माहिती करा.
तर त्यामुळं आमची ओबीसी समाजाला जो अन्याय केलेला आहे या सरकारनं आणि मराठा समाजाने जे एकशे साठ आमदार आहेत त्यांच्याकडे सर्व सुविधा आहेत, त्या सुविधा असताना सुद्धा ते राजे असताना राजाच आरक्षणाची भीक मागतोय तर प्रजांनी काय करायचं? आणि आमच्यावर जो अन्याय केलेला आहे, आमचं जे आरक्षण हडप करण्याचा जो कार्यक्रम चालू केलेला आहे, म्हणून मराठा सोडून कुणालाही मतदान करावं प्रत्येक मतदारसंघामध्ये महाराष्ट्रातील. त्यापैकी एक ओबीसीचा आमचा हा उमेदवार आहे आपले अर्जुन सलगर दादा, यांना सगळ्यांनी बहुमताने निवडून द्यावं, कारण या ठिकाणी अकरा लाख जवळजवळ ओबीसी मतदार आहेत आणि त्यामुळं बहुसंख्य मतदार असल्यामुळं आमचा उमेदवार हा मोठ्या मताने निवडून यात येईल. तर त्यासाठी ओबीसीने अहोरात्र कष्ट करून आमच्या उमेदवाराला निवडून द्यावं एवढीच विनंती करतो.
दादा तुम्ही.
नमस्कार. धाराशिव जिल्ह्यामध्ये हा जो जिल्हा आहे हा देशातील साडेसहा जिल्ह्यापैकी सगळ्यात मागास आणि दुष्काळी जिल्हा म्हणून ह्या जिल्ह्याची ओळख इथल्या राज्यकर्त्यांनी निर्माण करून ठेवलेली आहे. चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षे आलटून पलटून राज्य करून देखील पाटील आणि निंबाळकर घराणं या जिल्ह्याचा कुठलाही विकास करू शकले नाहीत. कारखान्याच्या अवतीभोवती भांडतात. याही पलीकडे जाऊन जे काय या देशातील महापुरुषांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले, शाहू महाराजांनी गोरगरिबांना, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार दिला, आरक्षणाचा अधिकार दिला, आरक्षणाच्या माध्यमातून प्रगतीचं जे काय मार्ग प्रशस्त करून दिले होते त्या मार्गामध्ये आज जरांग्याच्या माध्यमातून मराठा समाज ओबीसी आरक्षणामध्ये अति अतिक्रमण करण्याच्या तयारीत आहे. आणि सध्याचे दोन्ही खा लोकसभेचे उमेदवार आणि जिल्ह्यातील सर्व आमदार हे जरांगे पाटलाला समर्थन देऊन आलेले आहेत. प्रसंगी विधानसभेला टाळा ठोकण्याचं काम इथल्या कैलास पाटील आमदारांनी केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये जर उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील जनतेने जर अर्चना पाटील किंवा ओम निंबाळकर यांना जर मतदान दिलं तर ते जरांगे पाटलाकडे काउंट होणार आहे आणि जर अर्जुन सलगरला मतदान दिलं तर ओबीसीच्या हक्कासाठी आपण मताचा अधिकार म्हणून वापरणार आहात. मी ज्यावेळेस सभागृहामध्ये जाईन त्यावेळेस ओबीसी आरक्षणाचं संरक्षण करेन, धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी प्रयत्न करेल आणि उस्मानाबाद जिल्ह्यातील, धाराशिव जिल्ह्यातील जो काही दुष्काळ आहे हा कायमस्वरूपी निवारण करण्यासाठी केंद्र सरकारकडून नदी नदीजोड प्रकल्प धाराशिव जिल्ह्यामध्ये आणल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार.
प्रश्न काय?
प्रेस करतोय सगळ्यांना.
आणले का?
राजकीय आरक्षण कुणी कॅन्सल केलं? ओबीसीचं राजकीय आरक्षण राजकीय आरक्षण कुणामुळे गेलंय?
हा?
कुणी याचिका टाकली?
काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप हे सगळे जे पक्ष आहेत, अ गट, ब गट, पवार गट, शिंदे गट, या सगळ्यांनी मिळून ओबीसीचं आरक्षण घालवलेलं आहे.
आपण कुणी टाकली याचिका? कुणी दाखल केली कॅन्सल व्हावं म्हणून राजकीय आरक्षण ओबीसीचं न्यायालयात
कुठली याचिका? कुठली याचिका म्हणतात? कुठली याचिका म्हणतात?
आता हे स्थानिक स्वराज संस्थेमधलं जे राजकारण ते टक्केवारीमध्ये जे कमी केलं गेलं.
राजकीय आरक्षण. हा.
म्हणून मग ते ती जी ती जी आरक्षणाची केस होती ती त्या कोणीतरी एका काँग्रेसच्या कार्यकर्त्याने टाकलेली होती आणि त्यामुळे इम्पिरिकल डेटाचा प्रश्न पुढे आला. ते काही ओबीसी आरक्षण नष्ट करण्यासाठी ती केस नव्हती, परंतु त्या केसच्या निमित्ताने इम्पिरिकल डेटाचा प्रश्न पुढे आला आणि इम्पिरिकल डेटा शासनाने देणं आवश्यक आहे हे कोर्टाने सांगितलं. पण कोर्टाने अनेक वेळा आदेश देऊन सुद्धा फडणवीस साहेबांच्या काळात, उद्धव ठाकरे साहेबांच्या काळात आणि आताच्याही काळात इम्पिरिकल डेटा देण्याचं काम यांनी प्रामाणिकपणे केलं नाही. कारण इम्पिरिकल डेटा डेटा गोळा करण्यासाठी ती जी समिती नेमली होती त्या समितीने जवळजवळ पस्तीस हजार कोटी रुपये मागितले होते, परंतु ओबीसींच्या इम्पिरिकल डेटासाठी पस्तीस हजार कोटी या तीनही सरकारांनी दिले नाही. मात्र मराठा आरक्षण मराठा आरक्षण त्यावेळेस सर्वेक्षण करण्यासाठी हजारो कोटी रुपये यांनी उपलब्ध करून दिलेत. हा जो भेदभाव या तिन्ही सरकारांनी केलेला आहे, तर शिंदे सरकारने तर जातीसाठी मातीच खाल्ली. शिंदे हे मराठा असल्यामुळे त्यांनी जातीसाठी माती खाल्ली आणि मराठा जातीसाठी ओबीसीचं आरक्षण त्यांच्या घशामध्ये घातलं. हा एवढा मोठा प्रचंड अन्याय जो ओबीसींवर या शिंदे, फडणवीस, उद्धव ठाकरे, शरद पवार या सगळ्यांनीच केलेला आहे. आणि म्हणून आमची लढाई या सगळ्या प्रस्थापितांच्या विरोधात आहे. मग ते प्रस्थापित ब्राह्मण जातीचे असो किंवा मराठा जातीचे असो, या सगळ्यांच्या विरोधात आमची लढाई आहे. आणि ओबीसींचे हक्क आम्ही निवडणुकांच्या माध्यमातून, राजकीय माध्यमातून आम्ही मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसा संघर्ष आम्ही लोकसभेत आणि विधानसभेत करणार आहोत.
तुम्ही खोटे प्रमाणपत्र म्हणता का काढले म्हणता, त्यांच्याकडे चार चार पिढ्या प- ते ओबीसीचा प्रमाणपत्र हे आहे, पुरावा आहे, त्यांना तुम्ही खोटे म्हणता का?
ते खोटे प्रमाणपत्र आहे त्याचं कारण असं, एक तर पंच्याहत्तर वर्षामध्ये ही अशी कुठेही नोंद कुठंच नव्हती. कारण पंच्याहत्तर वर्षामध्ये आता भारताला स्वातंत्र्य मिळून संविधान राबून आता पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली. पंच्याहत्तर वर्षात ज्या नोंदी सापडल्या नाहीत तर शिंदे मराठा मुख्यमंत्री झाल्याबरोबर अचानक कसं काय सापडायला लागल्या? ते काही सोनं दळ दळून ठेवलं होतं का कोणी जमिनीमध्ये की ते अचानक सापडलं म्हणून? तर सगळ्या नोंदी खोट्या आहेत, शंभर टक्के खोट्या आहेत. अनेक पुरावे फेसबुकवर आणि व्हॉट्सअपवर लोकांनी टाकलेले आहेत. खाडाखोड करून कुणबी लिहिलं आहे, कुठे कू लिहिलेलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी ब्राह्मणांच्या नावासमोर सुद्धा कुणबी सापडलेला आहे. देशपांडे, कुलकर्णी यांच्या नावासमोर कुणबी सापडलेला आहे. त्यामुळे निजामाच्या काळामध्ये, त्या काळामध्ये शेती करणाऱ्या माणसाला कुणबी म्हटलं जायचं आणि म्हणून ब्राह्मणाच्या समोर पण कुणबी, मारवाडीच्या समोर पण कुणबी आलेला आहे, वैश्य व्यापाऱ्याच्या समोर पण कुणबी आलेला आहे. तर एखाद्या माणसाच्या नावासमोर कुणबी आला म्हणजे तो कुणबी होतो असं नाही, तर त्याच्यासाठी अनेक जो क्रायटे क्रायटेरिया आहे, म्हणजे जेव्हा आपण वैध प्रमाणपत्र करायला जातो त्या कलेक्टर कचेरीच्या त्या कमिटीसमोर, कलेक्टर त्याचा अध्यक्ष असतो, तर त्या जात वैधता प्रमाणपत्र करणारी जी कमिटी असते ते शंभर प्रश्न असतात तिथं. तर शंभर प्रश्नामध्ये एक प्रश्न हा असतो की तुमची कुठं कुणबी नोंद आहे का? तर बाकीच्या सगळ्या नव्याण्णव मुद्दे सगळे बाजूला ठेवून केवळ कुणबी नोंद सापडली कुठेतरी म्हणून कोणी मनुष्य कुणबी होत नाही, ओबीसी होत नाही. हा साधा कॉमन सेन्स आहे. पण सगळी अक्कल गहाण ठेवून, सगळा कॉमन सेन्स गहाण ठेवून या शिंदे सरकारने जातीसाठी माती खाल्लेली आहे.
आपल्या शिंदे सरकारसोबत छगन भुजबळ साहेब आहेत आणि ते ओबीसीचे नेते म्हणतात स्वतःला, मग त्यांच्याबद्दल काय बोलणार आपण?
हम्म. बरोबर. नाही, छगन भुजबळ साहेब जरी आमदार असले का मंत्री असले तरी छगन भुजबळ साहेब ज्या पक्षाकडून आमदार आणि मंत्री झाले आहेत ते पक्ष मराठ्यांचे आहेत आणि मराठ्यांच्या दबावाखाली त्यांना आपलं तोंड बंद ठेवावं लागतं, त्यांचा नाईलाज आहे.
नाही, ते तो तोंड बंद ठेवलं नाही, ते तर लढत होते.
ते बाहेर सभेमध्ये, पण मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्यांना बोलू दिलं जात नाही, विधानसभेमध्ये त्यांना बोलू दिलं जात नाही, पक्षाच्या बैठकीत त्यांना बोलू दिलं जात नाही. त्यांना सांगितलं जातं तुम्हाला बोलायचं असेल तर बाहेर ओबीसीच्या सभा घ्या आणि तिथं जरांगेला शंभर शिव्या द्या, ते तुम्हाला स्वातंत्र्य, तिकडे बोला, इकडे बोलू नका.
म्हणजे ते
मग ते सोय सोयीनं त्यांची भूमिका जाहीर करतात का भुजबळ साहेब?
हा, मग ते मग मंत्रिपद जर टिकवायचं असेल तर, आणि मंत्रिपदाचा राजीनामा पण दिला त्यांनी नंतरच्या काळामध्ये, मंत्रिपदाचा राजीनामा पण दिला त्यांनी, त्यामुळे त्यांना काही मंत्रिपदाची हव्यास आहे असं काही नाही.
सोयीनं आपापल्या सोयीप्रमाणे ओबीसीची.
नाही नाही ते ओबीसी साठी मग झटताय तर असं मग ते आहेत कुणाच्या बाजूने, ओबीसीच्या का ह्या सरकारच्या?
ते आहेत ओबीसीच्याच बाजूने, परंतु त्यांच्या मागे जे काही खोट्या केसेस लावलेल्या आहेत ईडी सीडीच्या, त्या दबावाखाली आणि मराठा पक्षाच्या दबावाखाली त्यांना काही मर्यादा आलेल्या आहेत. आहेत ते आमचेच ओबीसीचेच, पण त्यांच्या मर्यादांचा विचार करता ते त्यांच्या त्यांच्या जागेवर आहेत, आम्ही आमच्या जागेवर आहोत.
मुस्लिम समाजामध्ये पण पस्तीस ते अडतीस अशा पोटजाती आहेत ज्या ओबीसी मध्ये आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार का?
आम्ही नेहमीच सांगतो की रोहिणी आयोगाच्या माध्यमातून जसे अवकड असे चार गट केले जाणार आहेत रोहिणी आयोगाच्या माध्यमातून, आमची मागणी आहे की त्या रोहिणी आयोगाच्या मध्येच एक ओबीसी मुस्लिमांचा एक वेगळा गट करावा आणि त्यांना वेगळं आरक्षण द्यावं, ही आमची मागणी फार पूर्वीपासूनची आहे. परंतु यांचंच काही होत नाही तर त्यांच्यापर्यंत काही जात नाही आणि आपल्या मर्यादा आहेत, आपण काही आमदार खासदार सत्तेत नाही. आम्ही ज्या दिवशी सत्तेत येऊ, अर्जुन दादा सलगर ज्या दिवशी खासदार होतील त्या दिवसापासून लोकसभेच्या पहिल्याच अधिवेशनात पहिल्याच आठवड्यात या सगळ्या गोष्टी ते विधेयक स्वरूपात मांडणार आहेत. त्याच्यामध्ये मुसलमान समाजाला सुद्धा न्याय मिळण्याच्या दृष्टीने विधेयक आमचं तयार आहे, तयार आहे. ते खासदार होण्याची वाट बघतायत.
वंचित बहुजन आघाडीनं पाठिंबा दिलता सांगितलं, नंतर पाठिंबा का लागलो?
वंचित बहुजन आघाडी जी आहे ती काही ओबीसीची पार्टी नाही आहे, ती दलितांची पार्टी आहे आणि त्यांनी जरांगेला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीबद्दल आम्ही काही बोलणार नाही.
ती फक्त दलिताची ओबीसीची पार्टी नाही ती.
त्यांच्या भूमिका त्यांच्या भूमिका बदलत राहतात, अजिबात नाही.
ओबीसीची पार्टी नाही का ती?
ती दलितांची पार्टी आहे. बंच मला बंच दाखवा ना एक दादा.